संघाचे एकच म्हण म्हणणं आहे की गेले जवळपास तीन महिने झाले या घटनेला आणि घटनेचा तपास चालू असताना त्यावेळेस सुद्धा पोलीस यंत्रणेला सरकारला हे फोटो व्हिडिओ दिसलेले आहेत परंतु हे पार अधिवेशनाचे म्हणजे एक दोन तीन महिन्या नंतर तुम्ही डिक्लेअर करताय हे सुद्धा झाकून का ठेवलं सरकारने याच्या हे कळत नाही दुसरी गोष्ट तीन महिने झाली तरी यातला एक आरोपी आंधोळी नावाचा आरोपी आजही फरार आहे याचा पोलीस तपास पोलिसाला तपास लागलेला नाही दुसरी गोष्ट याचे दररोज अपडेट्स सरकारनं जाहीर केले पाहिजेत तो तो तोपर्यंत हे जनतेला समजणार नाही आत्ता काही वेळापूर्वी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्याचं समजतं आहे आज या राजीनामा जर घटना घडल्याच्या नंतर ताबडतोब घेतला असता तर त्यात तपासात गती आली असती त्यांचा कुठंतरी या यंत्रणेवर दबाव होता असं दिसून आलेलं आहे दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे यात ज्यांचा ज्यांचा सहभाग आहे ज्यांनी ज्यांनी मदत केली आहे ज्यांनी पैसा पुरवला ज्यांनी मदत केली ज्यांनी गाड्या दिल्या या सर्व प्रकारच्या आरोपींना जे सिद्ध ज्यांनी आश्रय दिला यांना जा सह आरोपी करायला पाहिजे त्याच्यासाठी सेपरेट सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल करायला पाहिजे अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या उपमुख्यमंत्री अजित पवारांनी गेले तीन महिने जवळपास या संपूर्ण यंत्रणेला किंवा नेत्यांना याच्यात सहभागी असणाऱ्या मोठमोठ्याने बीड जिल्ह्यातल्या नेत्यांना पाठीशी घातलं तर यात शंभर टक्के अजित पवारांनी पाठराखण केलेली आहे आणि अजित पवारांचा जनतेने राजीनामा मागितला पाहिजे हे बाकीच्यातच चिल्लर गोष्टी आहेत या यापुढे यापुढे अजूनही तपासात आंधळीला जर ताबडतोब अटक केली नाही धनंजय मुंडेचा राजीनामा घेतलेला आहे परंतु ज्यांचा दोष आहे त्यांच्यावर जर कारवाई नाही केली तर वकील संघ कोणाही जनतेसोबत रस्त्यावर उतरेल आणि जे जे आंदोलन लोकशाही मार्गाने आंदोलन करतात वकील संघ त्यात पूर्णपणे ताकदी उतरेल